मित्रांनो, इकडे तुम्ही बघू शकता की घुले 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 सरकार आता इकडे काहीतरी बेत करत आहे आणि एक युवा व्यक्तिमत्व कणखर असं शेठ, चाकणचे शेठ. कांदा वगैरे हा इकडे. कांदा कमी का केला रे? काय करायचं चिकन आता होऊ दे जरा 2 मिनिटं. तर मग मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हाला अननोन शेफ कुक 1969 या यूट्यूब चॅनल तुमचे पुन्हा एकदा सर स्वागत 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 स्वागत. आपले मित्र रविभाऊ घुले त्यांच्या पद्धतीने आज चिकन बनवत आहे. याच्यामध्ये आता भरपूर असा कांदा टाकला आहे, कारण आपल्याकडे संसाधनांचा अभाव आहे. आपण आहे गरीब लोक. आणि इकडे हा चिकन धुण्याचा प्रयत्न चालू आहे शेठ लोकांचा. <laughs> शेठ लोक, मोठे लोक. आलोच बाहेर. जर मी आता जास्त बडबड केली तर हे मला मारू शकतात. आज जुगाड, सगळा जुगाडावर कार्यक्रम आहे. एक टोमॅटो कापून टाकत आहे आणि त्याच्यामध्ये. तर मग तुम्हाला जर आपले व्हिडिओ आवडले तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. इकडे 1 किलोचा बेत आहे, चार लोक आहोत आम्ही रानावनात. सगळं तुम्ही बघू शकता की इकडे आणि सगळा जुगाड इकडे बा, नळ उलटा, उलट्या खोबडीचे. आणि आता 1 किलो आपले शेट ओततील. दाखवा इकडे. अरे अरे, सांडू नका, सांडू नका, पोटा नका. कुत्रं इथंच आहे, पण इमानदार कुत्रे आहेत, काहीच करत नाही. इकडे वास आला तरी त्यांना बघू शकत नाही. आणि हा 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 फ्रेश माल, दोन leg piece, chicken leg piece, कलेजी, पेठा, असं सगळं काहीतरी वातावरण. हा आनंदी आनंद. शेठ रवी भाऊ, तुम्ही चांगल्या पद्धतीने तिकडे कांदा झालेला आहे आणि आता ही पद्धत जरा आगळी आगळी वेगळीच आहे रवी भाऊची. टाका रवी भाऊ याच्यामध्ये एक टोमॅटो. मित्रांनो, टोमॅटो जर जास्त वापरले तर काय होते की टोमॅटोचा स्वाद त्याच्यामध्ये येते, त्यामुळे आपण टोमॅटो कमीच वापरतो. असू द्या. छान पद्धतीने इकडे धुतल्या जात आहे रानातलं चिकन. आजच्या चिकन रेसिपीला आपण रानातलं चिकन असं नाव देऊ, पण रानातलं चिकन शेगडीवरचं. सगळ्या प्रकारचे पिसं आणलीत, कुणाला कशा आवडतात, कुणाला कशा आवडतात त्या पद्धतीनं. हां, बोला बोला. हां, घेऊन येऊ का की आणू पुढे?
तिथं आहे कुठे?
आहाहाहा. इकडे सगळा काही संसाधनं आणि इकडे टोमॅटो वगैरे टाकून दिलाय आणि 1 किलो, 1 किलो चांगल्या पद्धतीने त्याच्यामध्ये ओतलाय मित्रांनो. त्याला मस्तपैकी आता चमचा मारू. फिरव, गोल गोल फिरव त्याला, फिरव. चमचाच खूप लहान झाला तुझा. फिरव चांगलं.
लेग पीस का?
हा, होते सगळं ते मिक्स कर सगळं बारीक एकदम, खाली चिकटू नको देऊ. आणि मीठ व्यवस्थित टाक, जास्त टाक. हं? हा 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 पिसांमध्ये झालं पाहिजेत मीठ. आणि इकडे आम्हाला आंबे पण सापडलेत. मीठ टाकलं का? हं? टाक मग मीठ. नाही नाही, टाक.
तर भाजी टाकायची.
हा, भाजी टाकायचं काम नसते मग. टाक टाक. आणि खाली हे राहिलं ते कर कर, मिक्स कर, मिक्स कर, मिक्स कर गुल्यांना. तर मग चार लोकांचा बेत, मुकादम टोळीचे. हे बा चिकन खाऊ खाऊ. बोळके सरांचे शिष्य. करा चांगला मिक्स.
<laughs> जवळचा व्ह्यू तुम्हाला दाखवतो. हा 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 चिकन लेग पीस. आज राडा होणार, घुले नाही ऐकणार. आज भाकरीसोबत हाणायचा आहे मित्रांनो, आज कोणीच ऐकत नाही. घुले तर म्हणतो की पेठ्याचं माझ्याकडे येऊ द्या. हा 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 कोंबडी की कोंबडा खाली लागणार नाही कधी.
झोपतो कसं कमी होईल?
आठ कशाला झोपतो रे बाबा, लवकर तुम्ही लागेल. तो कोणाला सायकल घेऊन बरं शांत जा. असा का तो?
एक नळातच पाणी आहे.
हा, हाच आहे का तू सोबत वाला तुझ्या?
हा?
खाणार काही नाही का? होऊ दे चांगलं, शिजू दे कडकमध्ये. काय म्हणते तो? कुत्रे पण आमच्या आतुरतेनं वाट पाहत आहे, कधी शिजते आणि कधी यांना एखादं पीस भेटते. ए चंगू मंगूची जोडी. हा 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 आज राडा होणार, सगळ्यांना थोडं थोडं मिळणार. अरे भावा, याच्यातलं भरल्यापेक्षा तेच भरता की नाही मग?
तिने गार नाही.
जाऊ दे. काय चाल आहे, काय ढाल आहे.
सिरियसली पांढऱ्या सायकल वाला आज होतो का विषय?
ते कशाला येईल इकडे आता? चल द्या, मस्त खालून मिळून पिसळून घ्या. आमच्याकडे 1 किलो, 2 किलो, 3 किलो बनवून मिळेल. फक्त बनवायचे चार्जेस 500 रुपये किलो. प्रोप्रा रवी घुले आणि टीम.
वाय झाले.
रवी भाऊ यांचा कवी जागृत झाला.
थोडं सांग ना त्याच्यात माहिती सांग ना काय काय टाकलं काय.
गायक हा बेगेवट. हा काय काय टाकलं सांगा.
कांदा, अद्रक, लसूण,
अद्रक, लसूण,
टोमॅटो.
अच्छा. घुले लावून ठेव ना डायरेक्ट.
आता मसाला, आता मसाला घ्यायचा आहे.
घुले मसाला घ्यायचा आहे का? मी काय घुले the chef. असं चालते चालते, काहीच काम नाही. चमचा फिरवायचा, शिजू दे, नाही लागत खाली.
लेग पीस कट करून आणायचं ना.
अरे ते त्याला हे मुद्दाम हे करायला लावलं त्याला, असू दे. हां लाव झाकण ठेव, थोडंसं पाणी टाक आणि ठेव झाकण. जाऊ दे.
एक पुडी टाकायची.
हा कार्यकर्ता ऐकतच नाही. आज राडा होणार, घुले ऐकणार नाही. आता बघू शकता तुम्ही मसाल्याचं नियोजन चालू आहे. आणि इकडे तुम्ही बघू शकता कांदा लसूण 5-5 वाल्या 2, 4 लोकांसाठी. चलो जिंजर गार्लिक पेस्ट 4 लोकांसाठी 2. त्याचबरोबर आणली आता मोठी पुडी, हे 24 वाली आहे मित्रांनो. तरी हिशोब असा आहे की 5 रुपयाची एक एका व्यक्तीसाठी, त्यामुळे आपण याच्यातलं थोडंसं उरवू. आणि इकडे तुम्ही बघू शकता की घुले आता मसाला तयार करणार आहे आणि त्याच्या तोंडावर तुम्ही तेज बघू शकता, तेज. <laughs> इकडे चिकन शिजतंय, इकडे राडा होतोय आणि मस्तपैकी जलवा. हो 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 हो, अरे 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 अरे. तर मग अशा पद्धतीने आमचा सगळा कारभार. संपूर्ण व्हिडिओ बघा, मस्तपैकी लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. दोन लिंबू आणले, लिंबाचे भाव अति गगनाला भेटले, भिडाले. 15 रुपये दोनच. एक कांदा खायला आणि एक टोमॅटो खायला.
तिकडे पण ठेवला अर्धा.
सगळं मसाल्याचं मिश्रण करून घ्या मित्रांनो. त्यात थोडंसं पाणी टाकायचं, कारण काय होते, जर आपण पाणी नाही टाकलं.
इकडं इकडं इकडं.
टाक थोडंसंच उरव, फक्त थोडंसं टाक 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 टाक, हागून लागेल तोपर्यंत. हां बस, टाक थोडंसं.
तिकडं असं रे.
हां बस बस, कर हातात टाक बोट त्याच्यात मधात.
हा टाकतो.
असा ही पद्धत बघू शकता मित्रांनो, कारण ओला जर केला तर मस्तपैकी होते तो मसाला.
तेला टाकाय पाहिजे रे.
नाही, आमच्याकडे असतात.
घरी पण असंच करते का? टाक.
अच्छा, मायला गोडच झालता आता, पण जाऊ द्या, घुले आहे तर मुनकी नाही. इकडे आपण चिकन कसं काय झालं ते एकदा बघू. हा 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 हा, बापरे बाप, वाप.
चिटकूच ना पली का?
म्हणजे डायरेक्ट याला हे लागते का?
करंट.
हां, हा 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 हा, चिकन.
थोडी हळद आणायची पाणी.
लक्ष नाही राहिलं रे मला, का माहिती तुझ्याकडे नाही.
हा?
अरे काय, हा आपला असा मसाला रेडी आहे आणि आता आपलं फक्त जेव्हा हे चिकन होईल त्याच्यामध्ये काढून ठेवू आणि मस्त फोडणी देऊ आणि पटकन झट्ट भाकरी घेऊन मस्तपैकी जेवण करू.
नाही रे, वरती.
सगळी टाक मस्तपैकी बाकी. अरे ते हां, असं कसं करतोस गुले? गुले सरकार. इकडे कोथिंबीर तुम्ही बघू शकता की हिरवगच्च असा कोथिंबीर मिळाला आहे आणि त्याला असं बारीक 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 कापून घेणार आहोत. लागते का खाली?
लागली. लागली.
कांदा कट करू जरा, एकदम बारीक घे. हॉटेलसारखं वाटलं पाहिजे रे, नाही तर काही फायदा नाही. तू काय हॉटेल मॅनेजरचा कोर्स झाला नाही तुझा. चटणी तुम्ही बघू शकता की हा हा हा, सकाळी लवकरच
ग्राउंडला जायचं काही.
<laughs> सकाळी सकाळी ग्राउंडला जायचं आहे आणि हा असा सगळा पोट गडबड ना करू सकाळी पटपट.
अजून एक चिरावं लागतं, आपण चौघं म्हणतो.
हो.
लय मोठा किती किती रे दारू.
हो? इकडे 1 किलो चिकन शिजलंय आणि हा मसाला खतरनाक असा, हा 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 हा, अंगार हे. ते बोल्या बोल्याच्या नादात ते राहायला टाकायचं वाटतं.
कोणतं?
हेच हे पहिले टाकत असतात.
हा, ते त्यातच तेलात टाकलं उडतं सगळं. तेलात नाही टाकायचं.
रवी भाऊ अंगार है, बाकी सब भंगार है. हा हा हा, आज तर राडाच होणार. रवी भाऊ नाही ऐकणार. दत्ता दत्ता तर तयारच आहे आता, कधी बसतो आणि कधी नाही. कोणता ब्रँड पाहिजे तुम्हाला? बोळके ब्रँड जर आणला तर मग राडा होणार. बोळके नाही ऐकणार.
काय जोडीदार पाहिजे असं हा.
हा, तो पण तसाच आहे, जाऊ द्या.
व्हिडिओ मध्ये नको रे.
हां, तर मग अशा पद्धतीने सगळा कार्यक्रम आता टकाटक होईल. आणि इकडे चिकन लेग पीस बिग पीस तुम्ही बघू शकता, फर्स्ट क्लास झाला आहे. आणि लवकरच हा व्हिडिओ येईल, अपलोड होईल. तत्पूर्वी तुम्ही जर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून तुमचा व्हिडिओ तुमच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये येईल. हा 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 हा, एकदम खतरनाक प्रोसेस. सूप सूप टाका ना सर, लागलं तर. घे रे दत्ता, नाही जमणार तुला. उरण ठेव ना, ठेव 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 ठेव, वर वर ठेव, ठेव वर.
खूप पाणी.
पकड जरा व्हिडिओ. खतरनाक अशी रेसिपी, रवी घुलेच रेसिपी. जर तुम्हाला ऑर्डर लागत असेल तर ऑर्डर स्वीकारल्या जातील घरपोच. भाकरीची सोय तुम्ही तुमची करावी, कारण आम्ही पण आमचीच केली. घे पुढे घे, जरा जवळ घे. हा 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 हा, एक नंबर. पांचाळ आणायला कुठलं असतं इकडे आज? पांचाळ नाही माहिती का?
नाही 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 म्हणलं रे ते.
गोविंद पांचाळला हा व्हिडिओ आम्ही दाखवू. आणि आता काय होऊ दे जरा ते, म्हणजे शिजेल त्याच्यात.
ग्रेव्ही होऊन देऊ है ना. थोडं बघ ना पप्पा, अर्धी नंतर शेवटची चालेल.
टाकली तरी चालते पूर्ण. आता तो काय सगळं एकत्रच होणार आहे सगळं. बरं, चपात्या कुठं आणायच्या? तू आणशील?
भाकरी.
हा, भाकरी कुठून आणायच्या?
समोर.
दे ना उतरून, काय आता ते सगळं तोपर्यंत शिजते.
होऊन दे ना ते मसाला.
बरं, मसाला घुले भाऊस मसाला. इथे मेम्स गेम्स टाकायचं काही कामच नाही, कारण घुले तसा कॉमेडी नाही. इकडे नोबिता आणायला पुरला असता आपल्याला, वास्को आणायला पुरला असता, वास्को सोमा.
ते खात नाही.
नाही, त्याला व्हेज केलं असतं ना शोभाची.
ते वास्को सोमा.
पनीर बनवायचं त्याला.
याचा मित्र आहे वास्को सोमा.
गुले सरचा मित्र आहे.
टाक.
ट्रिपला लय राडा केला बरं का त्याने.
आता जर घुले 5 मिनिटं असं ठेवलं, हे मिक्स करून घेतलं तर झाला हा चिकन मसाला. एक नंबर, बढिया शिजलंय टकाटक. एवढी ग्रेव्ही झाली नसते मग घुले, जर आपण कांदा कमी टाकला असता. हा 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 हा, कसा आहे? तर्री तर्री.
एक नंबर. हॉटेलला काय करता होय?
मग तू बघ आता, एवढी जर हंडी 500 रुपयाची आहे, जास्त पण कमी नाही. सर्व सरला पाण्यावर लावलंय.
चल मागे सर मागे.
वायरला हात लावू नका, नाही सगळं बंद पडायचं.
तुम्हाला पण मिळेल, काळजी करू नका. भूक लागली म्हणून पडलं खाली. ही पद्धत म्हणजे खतरनाक पद्धत. हा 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 झालाय मसाला. असा वाढून घेतला की झालाय मसाला. पण आपण एक कुस्करून खाणार लोक.
बाजरीची भाकरी.
राडा होणार. घुले आणि दत्ता नाही ऐकणार.
बोलके.
घुले आणि दत्ता. हा हा हा, काय तर्रीन, काय तो ताल, एक नंबर. हा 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 हा, ओके मध्ये आता काय झालंय बढियामध्ये.
पाणी.
आ हा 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 हा, उद्या उकळी, उद्या उकळी, तोंडाला सुटले पाणी. टाका कोथिंबीर, उद्या राडा.
आणि कुठलंच दिसते डेंजर.
टाक टाक कोथिंबीर टाक. आ कसं आहे मटेरियल?
अच्छा आचारी घुले आचारी. आज चर्चा होणार संपूर्ण मराठवाड्यात, महाराष्ट्रात.
तुम्ही भाकरी घेऊन येतो.
मोठ्या आसामीचा वाढदिवस आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो, फायनली भाजी झालेली आहे आणि तुम्ही बघू शकता की ही तर्री.
27ला माझा परत.
अरे, असं वाढत असता का? घे ना पटापट पटापट. असं कसं रे?
अरे, तरी तरी असते का?
अरे, तरी तरी काही नाही, वाढायची प्रोसेस तुला माहित नाही का? दाखव.
असं.
असं जर वाढतं तर लहान लेकरासारखं काय काय राव, काय राव, तुम्ही धोत्राच्या धंद्यात सगळं गमावलं.
म्हातारपणी कमावून.
सूपमध्ये ठेवायला पाहिजे.
अरे, सूपमध्ये ठेवलं की मग ही भाजी व्यवस्थित होत नाही, म्हणजे चिकन आपल्याला लागणार नाही व्यवस्थित.
टाक टाक सगळ्याला टाक. पट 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 पट.
नको नका.
बस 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 बस. आधी पीस पीस टाक, परत ओतून घेता ते डायरेक्ट.
तू रबरवाले पीस पाहिजेत ना? नाही नाही, रब्बरवाले पाहिजे तर हे असे.
प्रोटीन त्यातच असतं.
सर, तुम्हाला लेग पीस देऊ?
काही आवड नका.
हं.
एवढा काय पीस?
तसाच ठेवला म्हटलं, आज होऊन जाऊ द्या जलवा.
नेटचं फॉर्म भरायचं.
अरे हो ना.
काय?
नेटचा.
JRF काढायची का नाही?
JRF काढून.
JRF काढायची का नाही?
एक लेग पीस मी सांगलो होतो माणसांना, तर हा याला वाटू राहिला आणि हाच घेऊ राहिला. <laughs> तसं होतं ना कधी कधी.
चिकन लय मोठं आहे.
किती मोठे एक.
चल द्या आता, ज्याला लागलं तसं घ्या आता. हं? तर मग अशा पद्धतीने हा सगळा बेत, हा दत्ता. सर, तुमचं नाव?
Sable.
Sable. Ghule the artist and this art, Ghule's art.